नमस्कार मंडळी, मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेत्रींपैकी एक अभिनेत्री म्हणजे तेजश्री प्रधान. सध्या तेजश्री झी मराठी वाहिनीवरील विण दोघातील ही तुटेना या मालिकेत काम करताना दिसते. नुकतेच तिने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत चाहत्यांना एक खास बातमी दिली. तेजश्रीला महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाने राज्य सांस्कृतिक युवा पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित केले. या सन्मानाबद्दल अभिनेत्रीने महाराष्ट्र शासनाचे आणि सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय आशिष शेलार यांचे विशेष आभार मानले. तेजश्री प्रधान हिने राज्य सांस्कृतिक युवा पुरस्कार स्वीकारना स्वीकारतानाचे मंचावरचे फोटो शेअर केले आणि लिहिले, आपल्या मार्गावर विश्वास ठेवून पुढे चालत राहणे, यशासकट आणि अपयशासकट, न थकता न डगमगता, उरी विश्वास बाळगून की जाणारा प्रत्येक दिवस काहीतरी नवं देत राहतो, ते सर्व वेचत चालत राहणे. आणि मग एक छानसा विसावा, त्यात थोडासा आढावा करून ठेवलेल्या गोष्टींचा, चुकलेल्याचा, बरोबर गोष्टींचा, मायबाप प्रेक्षकांच्या प्रेमाचा, टीकेचा आणि आपुलकी दाखवणाऱ्या सहकलाकारांचा, हितचिंतकांचा आणि निंदकांचा सुद्धा. तिने पुढे म्हटले की मग अचानक कोणीतरी येतं आणि म्हणतं, आमचं लक्ष आहे तुमच्या वाटचालीवर, आणि मग मन पुन्हा नव्या जोमाने, विश्वासाने पुढे चालू लागतं. पुन्हा एकदा. यावेळी हे कोणीतरी फार महत्त्वाचं आहे माझ्या कलाक्षेत्रातल्या प्रवासासाठी. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य संचालन राज्य सांस्कृतिक युवा पुरस्कार दोन हजार चोवीस. महाराष्ट्र शासनाचे आणि माननीय मंत्री सांस्कृतिक कार्य माननीय आशिष शेलार यांचे खूप खूप आभार या केलेल्या सन्मानासाठी. तेजश्री या मराठी चित्रपट, नाटक आणि मालिकेतील एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिने विविध माध्यमातून आपल्या अभिनयाची छाप सोडली. तिने होणार सून मी या घरची, अग्गबाई सासूबाई आणि अग्गबाई सूनबाई, लेक लाडकी या घरची, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये काम केलं आहे.